श्री स्वामी समर्थ. तर इथं मी Shravani रेसिपीमध्ये तुम्हाला आज उपवासाचे असे लुसलुशीत डोसे अशा पद्धतीने मी बनवून दाखवणार आहे. हे बघा किती सुंदर असे डोसे झालेले आहेत. तेच तेच खाऊन कंटाळा आला असेल ना, हे डोसे तुम्ही नक्की करून पहा, खूपच सुंदर होतात आणि चटणीसोबत खाऊ शकता तुम्ही, दह्यासोबत पण खाऊ शकता. अशा पद्धतीने केलेले मी जाळीदार डोसे आहेत. हे पहा, हे बघा अजिबात चिटकत नाही आणि काहीच होत नाही ह्या डोशाला, खूप सुंदर होतात. तर हे तुम्ही डोसे नक्की करून पहा. आता मी तुम्हाला ही रेसिपी बनवून दाखवणार आहे. चला तर मी ही रेसिपी बघून घेऊया. हे बघा असा पण केला तर डोसा तुटत नाहीये, खूप छान होतो. चला मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. तर इथं आपल्याला लुसलुसीत डोसा बनवण्यासाठी उपवासाचा एक वाटी भगर आणि दोन चमचे साबुदाणा पाण्यात मी भिजत घातलेला आहे, चार ते पाच तास भिजत घातलेला आहे. तुम्ही रात्र पण रात्रभर पण भिजत घालू शकता. आता मी काढून घेते, तुम्हाला दाखवलं ते एक वाटी भगर आणि दोन चमचे साबुदाणा. हे बघा अशा पद्धतीनं मी भिजत घातलेला होता. इथं चार ते पाच तास झालेले आहेत, छान भिजलेला आहे. त्याच्यामध्ये मी एक हिरवी मिरची थोडीशी अशी खलबत्त्यामध्ये ठेचून घातली होती, म्हणजे थोडीशी चव वेगळी येते डोशाला. आता हे आपण पाण्याच्या बाहेर काढून घेऊया आणि मिक्सरमध्ये वाटून घ्यायचे. छान भगर आणि साबुदाण्यामधलं मी पाणी काढून घेतलेलं आहे. एक मिक्सरचं भांडं घेऊया. हे बघा इथं मिक्सरच्या भांड्यामध्ये मी भिजवलेला भगर आणि साबुदाणा टाकून घेतलेला आहे. शक्यतो बारकं भांडं घ्यायचं म्हणजे पटकन असं छान निघतं. आता हे आधी असंच वाटून घ्यायचं, मग आपल्याला दही आणि मिरची टाकायची. हे बघा किती छान वाटलं गेलेलं आहे. आता हे जे बाकीचं साहित्य टाकून आपल्याला हे परत वाटून घ्यायचं. एक मीडियम साईजचा बटाटा मी कट करून घेतलेला आहे कच्चा, हा टाकून घ्यायचा आहे. एक दोन तीन हिरवी मिरचीचे तुकडे ते पण टाकून घ्यायचे. चवीप्रमाणे सेंधे मीठ टाकून घ्यायचे. दही थोडंसं आंबट होतं म्हणजे दही टाकलेलं नाही, एक चमचा एक चमचा टाकायचं, जास्त नाही टाकायचं. मी त्या टाकलेलं नाही, तुम्ही टाकून दही टाकून हे मिक्सरमध्ये बारीक काढून शकता. आता हे आपण असंच दळून घेऊया. हे बघा सुंदर असं बारीक झालेलं आहे डोस्याचं पीठ. हे बघा अजिबात पाणी पण टाकायची गरज नाही, जसं आपण डोश्याला पीठ करतो ना तसंच करायचं उपवासाचं पण. आता एका भांड्यामध्ये काढून घेऊया. उपवासाला तेच तेच खाऊन कंटाळा येतो ना, हे नक्की करून पहा. एवढंच की थोडंसं भिजवत घालायचं. तुमच्याकडे कमी वेळ असेल ना तर गरम पाण्यात भिजू घालू शकता, म्हणजे पटकन भिजल्या जातं. इथे मी थोडासा इनो वापरणार आहे. तुमच्या तुम्हाला इनो वापरायचं नसेल तर तुम्ही खायचा सोडा पण टाकू शकता. इथे अर्ध पॉकेट टाकणार आहे. याच्यावरती थोडंसं पाणी टाकून घ्यायचं आहे आणि चांगलं असं फेटून घ्यायचं. आता हे डोश्याचं पीठ छान आपलं तयार आहे. आता याचे डोसे बनवून घेऊया. चटणीसोबत तुम्ही खाऊ शकता किंवा दह्यासोबत पण खाऊ शकता. आता हे डोसे बनवून घेऊया आपण. छान पीठ फुललेलं आहे. गॅसवर इथे एक मी डोश्याचा तवा गरम करायला ठेवलेला आहे. ते छान गरम होऊ द्यायचं आधी. डोश्याचा तवा इथे छान गरम झालेला आहे. थोडासा गॅस कमी करून घ्यायचा आधी. थोडंसं तेल टाकूया.
तेल कापडाने पुसून घ्यायचं. तेल टाकून पुसून घेतलं ना, थोडंसं पाणी टाकायचं कधी पण, आणि नंतर कपड्याने पुसून घ्यायचं. आता याच्यावर आपल्याला डोसा पसरून घ्यायचा आहे. गॅस कमी करायचा. इथे दोन पळी बॅटर टाकणार आहे. छोटे छोटे डोसे करून घ्यायचं, मस्त असं हल-, अलगद असं पसरून घ्यायचं. हे पहा अशा पद्धतीनं. आणि एक चमचा असं थोडंसं तेल सोडायचं, म्हणजे डोसा चिटकत नाही. मस्त असे लुसलुशीत डोसे उपवासाचे खूप सुंदर होतात. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. आणि गॅस आता मीडियम ठेवायचा. तर डोसा आपण पलटून घेऊया. हे बघा अजिबात चिटकले नाही, काय सुंदर झालेला आहे बघा. पहा, हे पहा, हा बघा किती सुंदर जाळी पडलेली आहे मस्त अशी. हे पहा अजिबात चिटकलेला नाहीये डोसा. तुम्ही एक साईड भाजून फोल्ड पण करू शकता. इथे मी दोन्ही साईड भाजणार आहे. काय मस्त जाळी आलेली आहे पहा, काहीच अजिबात हे बघा खाली काहीच चिटकलेलं नाहीये. असं का व्हायला हे? आता हा डोसा एका प्लेटमध्ये काढून घेऊया. हे बघा आता हे प्लेटमध्ये काढून दुसरा डोसा टाकून घेऊया. दुसरा पण डोसा असाच करायचा, थोडंसं तेल टाकायचं, थोडासा पाण्याचा शिंतोडा मारायचा आणि कापडाने पुसून घ्यायचं आणि डोश्याचं बॅटर टाकायचं. कमी गॅस करायचं बॅटर टाकताना. डोश्याचं डोश्याचं बॅटर टाकून घेऊया परत. अलगद असं पसरवून घ्यायचं. हे बघा मी छान असं पसरवून घेतलेलं आहे.